चकली घर का मॅडम.
ग्रुप ग्रामपंचायतमधून आमची सहल चालली पंचक्रोशी. तर आम्ही चाललोय कृषी प्रदर्शन पाहायला मिळेल ते आपण तिकडे जाऊन बघणार आहोत. जिथं आपण तिकडे जाणार तिथे आम्ही स्पॉट सिलेक्ट करणार आहोत. तर आता आम्ही सकाळ सकाळ चला, आम्ही आता हे जावळ्यामधून पाठीमागून साखरी, खारी आणि आंबोली इथून सर्व काही लोक येतील. चला तर अरे अडकाई देवी मंदिरामध्ये
कृषी प्रदर्शन.
अडकाई देवीची प्रदक्षिणा. काय काय आहे का इकडे? लय भारी आहे इकडे काहीतरी. ग्रुप ग्रामच्या सर, शैक्षणिक सर. आणि चला मिसळ यायला सुरुवात झाली आणि इकडे खायला पण सुरुवात केली तुम्ही लोकांनी. त्यांना काय पाहिजे? त्यांना त्यांना देऊन टाका, मी ते ओके होतील लवकर. चला आपली मिसळ आली इकडे. नाश्ता आलाय, नाश्ता करून घेऊया. नाश्ता करून झाल्यानंतर परत इथं चाललोय आपण कुठे?
आपण आता जाय चिपळूणला.
चिपळूणला. चला तर अरे गरम व्हायला लागला आता. मग
प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचा खरा गाभा म्हणजे शिस्तबद्ध नियोजन, शेतकरी केंद्रित धोरण आणि पारदर्शक कारभार. दर आठवड्याला दुधाचे पैसे देणे, तेही यंत्रसामग्री आणि गुणवत्तेवरचा भर यामुळे वाशिष्ठी दूध डेअरी हा प्रकल्प केवळ उद्योग न राहता विश्वासाचा आधारस्तंभ ठरला आहे.
पशुधन प्रदर्शन. फायनली मित्रांनो आपण कृषी पशुधन प्रदर्शन इथे पोहोचलोय आणि आपण आलोय आता.
यामुळे
गेलं तर बऱ्याच प्रकारची इथे नारळाची झाड, आंब्याची झाडं, बांबूची झाडं, माती नमुना. SR पद्धतीने लावलेला भात लागवड. भात आहे, भात.
ते सौर ठेवले आणि सूर्याच्या प्रकाशावरती, उन्हावरती इथे अन्न वगैरे शिजत असा काही प्रकार आहे, पण आपल्याला माहिती नाही.
केंद्रीय सौर चूल म्हणजे ही कुठेतरी ठेवून हा
सौर चूल केंद्रीय.
ते मला वाटतं ह्याच्यात अन्न ठेवतील आणि मला वाटतं ह्याच्यातच शिजणार असं काहीतरी प्रकार असणार आहे.
हा, हे भात लावणी यंत्र आहे.
मी पाठीमागे बघितलात ना, इकडे या साईडला भात लावणी यंत्र सुद्धा आहेत. अनेक प्रकारचे यंत्र आहेत. नारळ निसण्याचा हा इथे, इकडे पुलाला हा अजोला, हा बघा, हा अजोला आहे ना, हा कोंबड्यांसाठी पण दुभत्या जनावरांसाठी खूप चांगला असतो अजोला.
काय आहे?
अजोला.
म्हणजे हा काय आहे? हे आपण तयार करायचं आहे की बियाणं
नाही, ह्याचं बियाणं भेटतं. हा, एवढं एवढं तुम्ही टाकलं ना, एवढं एवढं बसतं टाकीमध्ये किंवा कशामध्ये आपण खड्डा मारून कापड टाकून तरी वाढतं आपोआप.
हा हा आणि आपोआप वाढतो.
हो, दूध
ह्याच्यामध्ये दुभत्या जनावरांना हे त्याचे ते त्यांना ओल्या चाऱ्याचे गुणधर्म मिळतात.
हा गुंतवणूक
त्याचं बियाणं
यंत्र. पण जसं आपण विली भात कापतो ना, वली बी,
हा हा
हा हा,
जसं आपण विलीनी कापतो ना भात, तसं इथं आहे बघा.
हा
हे असं आपण बी ठेवायची इथं, काजू बी वली, हे असं पेस्ट घ्यायचा, हा असा पेस्टनी दाबायचा पहिल्यांदा जोरात आणि नंतर ते असं फाकायचं.
हा हा आणि ते
म्हणजे दोन भाग येणार.
दोन भाग हे पण मध्ये अखंड बी बाहेर पडणार. हे शेतकऱ्यांसाठी
आता आपल्याकडे याच्या हे विक्रीला आहे काय?
विक्रीचं दाखवलं झाली, दुसरं काय नाही. ते शॅम्पल फक्त आणलं.
कृषी विद्यापीठात ना याची काय किंमत आहे याची?
हा, कृषी विद्यापीठ काय ते रेंज ते त्यांना माहिती आहे.
याच्याला एकतरी राहायला पाहिजे होतं.
तुला एकदा तुला गेले शेतकरी झाला.
बघा इकडे बांबू पासून बनणारे सर्व प्रदर्शन चाललंय इकडे. हे सर्व हे काका बांबू पासून आहेत ना सर्व घड्याळ वगैरे पूर्ण बांबू पासून बनवले सर्व.
हो, आंबा, हो, आंबा.
घड्याळ बनवत, ग्लास वगैरे सर्व काय भरपूर बनवलंय बांबू पासून. काय मालिश यंत्र आहे?
काय याची किंमत आहे?
मालिश यंत्र चाललंय एकदम.
आणि याची चार्जिंग आहे
चार्जिंग येतं. एकदा चार्ज केलं की आठवडाभर चार्ज करावं लागणार नाही.
हा?
किंमत बरी आहे.
किती किती
800 रुपये.
मालिश करून बघतायत सरपंच. आता घेतात का काय माहिती नाही.
130.
इलेक्ट्रिक आहे पूर्ण. 400 किलोची कॅपॅसिटी आहे ना?
1 लाख
55.
स्टार्ट करू काय?
चला आपण चाललोय आता. ह्या गाड्या घ्यायला चाललेत आता. डबल सीट घ्या, डबल सीट घ्या. इलेक्ट्रिक बाईक घेण्याचं, गाड्या घ्यायचं यांचं प्लॅन चाललंय सर्वांचं.
घ्या घ्या, बसा बसा हो.
हो वहिनी बसा.
गाडी घ्या.
सर्व बाई आहेत. ते घोंगडे वगैरे आहेत ना तिकडं? ते घोंगडे आणि हा जेन आहे. ह्याची प्राइस काय काका?
4x6.
4x6. किती किमती किती असेल?
1150.
1150. आणि ती घोंगडी 1200.
1200.
बघा 1150 1200. रोकडीने पूर्ण बनवले सर्व इथं साहित्य आहे.
जंगली प्राणी शेतात वगैरे घुसून येत म्हणून लावण्यात येणारे इलेक्ट्रिक कुंपण. हे करंट लागते, हे जळते कसं, प्लस हे कसं होतंय, काय कशामुळं?
ते खाली न्यूट्रल टाकले, समजायला पाहिजे ना किती फ्लो आहे तो.
हा हा हा
ते खाली न्यूट्रल आहे, वरती करंट आहे.
याला पण करंट लागेल ना, ह्याला पण करंट लागेल.
नाही आता त्याला ना, त्याला वरच्या दोन लाईनला आहे.
काय काय बनवतं याच्यापासून, काय काय दाखवा. एकदम स्लाइस होऊन देतात एकदम परत कांदा बारीक करून दाखवतात. तेव्हा कसं
तो बना रहे, मगर कांटे वाला चकली घर का मैडम लोग नहीं बना रहे, आपके बच्चे लोग नहीं बना रहे, भेटणार किधर? ये पापड़ी आप लोग स्टील में बना रहे, मगर पास्ता डिजाइन तुम्हारे।
फिरूनच जायला पाहिजे. इकडे अलग अलग प्रकारचे लोणचे आहेत. इकडे खूप सारे पुस्तकं आहेत आणि भाऊने आता हे पुस्तक घेतलं इथे, की भगवद्गीता. बऱ्यापैकी आता खूप कन्सेशन आहे इथे आणि बऱ्यापैकी पुस्तक मिळाले इथे. आणि भगवद्गीता भाऊनी आणि शुद्ध मराठी भगवद्गीता घेतले. आणि ह्या आपल्या कृषी महोत्सवामध्ये ह्या भरपूर असे पुस्तकाचे स्टॉल आहेत आणि ह्या कॉर्नरला जो स्टॉल आहे आणि हरे कृष्णा संस्था आहे आणि इथं खूप डिस्काउंटमध्ये पुस्तकं भेटतात आपल्याला.
इस्कॉन संस्था आहे, हरे कृष्ण संस्था.
आणि भाऊनी सुद्धा भगवद्गीता बुक घेतलाय.
भगवद्गीता फक्त 180 रुपये, 350 रुपये, 230 रुपये कृष्ण.
मित्रांनो बघू शकता इकडे मला वाटतं सर्व महिला बचत गटांचे आहेत ना सर्व, सर्व बचत गटांचे.
हे बचत गटांचीच आहे.
ताई तुम्ही इथे काय काय विकता?
माझी अगरबत्ती आहे.
बचत गटांचे आहेत का मार्फत सर्व?
गटातून उमेद अभियानमधून माझा हा व्यवसाय चालू आहे.
हां ओके.
अगरबत्तीचं प्रॉडक्ट विकते मी. माझ्याकडे बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीज आहे आणि सगळं नॅचरल प्रॉडक्ट आहे माझ्याकडे.
बघा सर्व इथं नॅचरल अगरबत्ती आहेत सर्व ताईंकडे आणि बचत गटामार्फत सर्व रत्नागिरीच्या ताई.
रत्नागिरी, मी रत्नागिरीहून आले. धूपस्टिक वगैरे भरपूर प्रमाणात जातात माझ्या.
आता फिरून फिरून थकलंय भाऊने, आता ताक घेतात, 10 रुपयाचा ताक.
तालुका दारवली.
आपल्या गावातून माडे गावातून आणलेलं दूध की आपल्या कसं काय गावातून दूध,
आमच्या गावातूनच आणि हा गावातलं म्हणजे आमच्याकडचा आहे, घरचा आहे.
घरचा दूध आहे.
हा दूध नेहमी आम्ही हे करतो का
ओके
आणि तूप विकतो. गाईच आहे हा गाव.
ओके, छान आहे. बघा चांगले कॉम्प्लिमेंट मिळाले भावांकडून. आता आपण सुद्धा पिऊन बघूया.
आता आम्ही कुळीत पीठ केले, पण हे सगळं घरचं आहे. कुळीत पीठ, पीठ आणि हे आता कसं आहे, दुसरा आणि आता हे थोडं थोडं आम्ही करतो.
खूप छान आहे.
आणि हा ताक आहे तो आमचा घरचाच आहे पूर्ण, त्याच्यामुळे आम्ही दूध विकतो, पुन्हा ताक विकतो नेहमी. आता इथे स्टॉल लावला ताक
किती वर्ष झाले बचत गटाला?
आमच्या 18मध्ये आम्ही हे केलं.
2018.
हो, आणि तिथून माझा पण चालू आहे. मी आता आयडेंटिटी आहे, CRP म्हणून गावामध्ये काम करतो.
CRP अध्यक्ष.
हो,
चांगली गोष्ट आहे, मस्त.
ह्याच्या.
पाठीमागं हा सर्व महिला बचत गट कक्ष या साईडला सर्व आहेत ना, पूर्ण इकडून याचपर्यंत सर्व महिला बचत गटांचं असं स्टॉल लावण्यात आले आहेत. हातावर करून शिवकालीन गुप्तहेरांच्या अंगी असलेल्या कलेचे प्रदर्शन करताना
संतोषराव बाळवागरे साहेबांच्या नावाला.
सांगितलं बाबाला बाबा मांडला जगदंबा पावन तुम्हाला
संतोषराव बाळवागरे साहेबांच्या नावाला.
सांगितलं बाबाला बाबा मांडला जगदंबा पावन तुम्हाला गेला कुळी समुद्र अंबानी घराला नाव सांगितलं बालायला जगदंबा पुण्यवान तिचा लेखा धर्माची मान.
मित्रांनो, शिवकालीन गुप्तहेराचं सांगण्याची पद्धत होती, तिथं आम्ही पाहिलं दोघांची, संतोष भाऊ आणि माझं दोन्ही सुद्धा नाव अचूक त्यांनी ओळखले. आणि आता जाऊया आपण बांबूच्या घरात. हे आहे बांबूचं घर.
आपल्या गावात असणारे बांबू आहेत, कळप त्याला म्हणतो बांबू, त्या बांबूची लागवड करून त्या बांबूपासून अनेक प्रकारचे साहित्य बनवलं जातं. त्यापासून बांबूचं घर बनलेलं आहे. आणि या बांबूपासून आता शासनाने बांबूची लागवड करण्यासाठी शासनाने खूप प्रोत्साहित केलेलं आहे शेतकऱ्यांना. आणि त्यामध्ये शेतीसाठी स्कीम आहे बांबू लागवड करणं, या महाराष्ट्र ग्राम रोजगार हमी योजनेतून. त्या पद्धतीने बांबू लागवड केलं तर चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळू शकतो. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबू लागवडीचा प्रस्ताव ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालय यांच्याकडे सादर करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
हे बांबूची झोपडी आणि मग बोलता येईल खूप हे कोकणात असं खूप बऱ्यापैकी आहे आणि खूप मेहनत आहे, विणण्यासाठी लागते. भाऊ मस्तपैकी विराजमान झालेत बांबूच्या झोपडीमध्ये. ती टाकलेत मला पेंडाची का हे टाकलेत, बांबू आहेत, आडवे सुद्धा बांबू टाकलेत आणि बांबूने विणलेले पूर्ण भिंती केल्यात. खाली बघा मस्तपैकी शेराणी सारवले सर्व, बसण्यासाठी हे ठेवलंय. ही सुद्धा आहे बांबूची खिडकी, ओरिजिनल आहे बघा. नंतर इथे आहे ना कोयती कुऱ्हाड म्हणले इथे मस्तपैकी धार लावली जाते. हा आहे समोर दिसतो भाते आहे. ही काकी मस्त भाते आणि हव्याने इथे गरम केले जातात. इथे चक्रावरून मातीची भांडी बनवली जातात ते इथं दाखवण्यात येते आणि ते बनवून सुद्धा पाठीमागे स्टोरेज करून भरपूर असे इथे मातीची भांडी आहेत.
ही तुमची हे कांदवडचे लोक तुम्हाला सांगतील ना इकडचा मालाची क्वांटिटी कशी.
कृषी महोत्सव आला तर कृषीसाठी लागणारे बैल आणि त्याच्यासाठी लागणारा गोठा, गोठाचे पण प्रदर्शन इथे घातलं आहे. आणि दुसरी महत्त्व म्हणजे बैलगाडी इकडे आहे आणि दुसरी बैल धावणारी बैलगाडी इथे आहे. आणि हा गोठा, हिला ॲक्च्युली कवाडी बोलतात, आमच्याकडे हिला कवाडी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते आपल्याला माहिती नाही. आणि हा आमच्याकडे ह्या गोठ्याला सुद्धा वाडा सुद्धा बोलतात, काही लोक खनवटा बोलतात. आणि आतमध्ये काय ते बघूया. ही शाळेतली मुलं सर्व गेलीत. ओरिजिनल गोठा, गोठ्यामध्ये बैल बांधले तिकडे, हा एक बैल आणि इकडे सुद्धा बैल, बैलांना ऊस घातलाय खायला. चारा म्हणजे गुरांसाठी लागणारा चारा आहे ना, त्याची लागवड केली इकडे. आणि बघा इथे नाव सुद्धा दिलंय, चारा लागवड कोणत्या प्रकारे कशी करायची आणि हे ते दाखवलं इथे. गोठ्यामध्ये आपण तिकडे बैल बघितले, बैल बघितल्यानंतर इकडे बघा शेळ्या सुद्धा बांधल्या. दिसते आपलं हे
हे आहेत आपल्या मंडणगड तालुक्यातून आलेले राजेश शिगवण आणि श्याम पवार यांच्या एक गावठी पद्धतीचे शेळी पालन शेड आणि त्यांनी हे शेळी या कृषी प्रदर्शन चिपळूण येथे आणलेली आहे.
आणि खाली पाणी ठेवले भाऊ, बघा ना. मला वाटतं त्याच्याकडून शेळी लेंडीखत असं काहीतरी प्रकार असा असू शकतो, पण काहीतरी इथं कोण एक्सप्लोअर करायला नाही. त्याचप्रकारे बाजूला कोंबड्या सुद्धा आहे, गावठी कोंबड्या आहेत. वरती गावठी कोंबड्या ठेवल्यात, त्यांना खाद्य सोडलंय, त्याच्या खाली पाणी सुद्धा ठेवलंय. मला वाटतं त्यांची विष्ठा पाण्यामध्ये जाणार आणि तेच खत म्हणून वापरलं जाईल असं मला वाटतंय. बघा, कृषी प्रदर्शनात अनेक अनेक प्रकारचे बैल पाहायला मिळतात. हे कोकणामध्ये तर जास्त बघायला मिळत नाही, जिथं आपण आहे कोकणामध्ये महोत्सव त्या ठिकाणी बघायला मिळत नाही, पण मला वाटतं हे घाटावरून आणलेले बैल असावेत. पाठीमागे घोडा सुद्धा आहे. अनेक अनेक प्रकारचे घोडे, विविध प्रकारचे प्रदर्शन. या साईडला पूर्णपणे मला वाटतं सर्व प्राणी प्राण्यांचं प्रदर्शन आहे. बघा मला वाटतं हे लाल कंधारी वळू इथे आहेत हे सर्व. या साईडला घोडा, या साईडला सर्व घोड्यांचे प्रकार आहेत, या साईडला सर्व घोडे घोडे आहेत. अलग अलग प्रकारचे पक्षी ठेवलेत विकण्यासाठी.
ते बघा, हा कोंबडा बघ कसला मोठा आहे, खतरनाक कोंबडा आहे, केवढा मोठा आहे बघा. भावानी एका घोड्याला पकडून मस्त पैकी पोच दिलाय. आणि हा घोडा कोणत्या जातीचा आहे?
कुठली जाते? पटवार,
पटवाळ जातीचा घोडा आणि मस्त दिसायला छान सुद्धा आहे हा.
कोल्हापूर.
कोल्हापूरहून इकडे आलाय आपल्या चिपळूणात. म्हणजे जी गाय आहे ना, चंद्रा चॅम्पियन 2025 धनाजी पाटील आणि यांचे गाव तळी यांची आहे ही. बघा इथे बघू शकता, ही आहे ती गाय चंद्रा. 6 लिटर, 6 लिटर एका वेळा.
6 लिटर एका वेळेला.
चॅम्पियन कशासाठी झाली? चंद्रा पाटील 2 6 महिने गावरान खास आकर्षक, खास आकर्षक सदृढ कलवाड, म्हणजे एकदम दिसायला चिकणी वगैरे होती
हिला पहिल्या दोन एक जुळ्या कालवडी झाल्या पहिल्या येताला, दुसऱ्या येताला ही एकच झाली.
हिला. हा ही झाली पहिल्या जुड्या झाल्या.
त्या एकदम टॉपचे.
हे इकडे बदक बा, राजहंस आहेत इकडे.
बादशाह
दूध डेअरीत असतो, वाशिष्ठी दूध डेअरी.
कुठे?
वशिष्ठित
इथेच असतो का?
मी त्याच्यावर देखरेख करायला आहे.
एक अनोळखा आहे. एवढी छोटी म्हैस मी पहिल्यांदा बघतोय आणि एवढी छोटी, एवढी जी आहे.
बाबा आला आला आला.
शर्ट यार.